नाशिकमध्ये नवऱ्यानं बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनांबे गावामध्ये ही घटना घडली आहे. नवऱ्यानं आधी स्वतःला पेटवून घेतलं, त्यानंतर बायको आणि सासूच्या अंगावर जाऊन झोपला. या घटनेत दोघेही गंभीररित्या जखमी झालेत. आरोपीनं बायकोच्या घरात घुसून तिचं घर देखील पेटवून दिलं. या घटनेमुळे नाशिक हादरलंय. मिळालेल्या माहितीनुसार स्नेहल शिंदे वय वर्ष 19 आणि अनिता शिंदे या दोघी मायलेकी घरामध्ये झोपले असताना त्या ठिकाणी स्नेहलचा नवरा आला आणि त्यानं दोघींना जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. स्नेहल आईच्या सोबत नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील सोनांबे गावामध्ये राहते. त्या ठिकाणी रात्री उशिरा तिचा नवरा केदार हंडोरे आला. त्यानं आधी स्वतःला पेटवून घेतलं, त्यानंतर तो बायको आणि सासूच्या अंगावर झोपला. या घटनेमध्ये तिघेही गंभीर जखमी झालेत. केदार हांडोरेनं मध्यरात्री 1:30च्या सुमारास स्नेहलच्या घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकून तिचं घर पेटवून दिलं. त्याचसोबत स्वतःला पेटवून घेत त्या दोघींना देखील जिवंत जाळण्याचा प्रयत्न केला. केदार हांडोरेनं असं कृत्य का केलं यामागचं कारण अद्याप समोर आलं नाही.
श्रीजी मेडिसिटी हॉस्पिटलमध्ये रात्री 1:30च्या सुमारास दोन पेशंट सिन्नरवरून ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आले. दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना मुलांनी स्वतःवर पण तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. तर त्याच्यात नवविवाहित जी मुलगी आहे, 19 वर्ष वय तिचं, आणि तिची आई 38 वय वर्ष, ठीक आहे. ह्या दोघांना मुलीला जवळजवळ 50% भाजली गेली आहे आणि आई जी आहे तिचं वय 38 आहे, ती जवळजवळ 65% भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.
स्नेहल आणि तिच्या आईची प्रकृती गंभीर आहे. स्नेहल 50% भाजली तर तिची आई 65% भाजली आहे. दोघींवर नाशिकच्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर स्नेहलचा नवरा आरोपी केदार देखील या घटनेत 70% भाजला असून त्याच्यावर देखील उपचार सुरू आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.